सा सा। हो भाजप नेत्यांनी जरांगे पाटलावर अनेक आरोप केले आहेत त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा ती जागृत झाल्याचं बोललं ज्या पद्धतीने सातत्याने सहा महिने मनोज जरांगांनी मुद्दाहून आंदोलन चालू ठेवलं सकारात्मक दृष्ट्या सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत आहे सकारात्मक पावलं टाकत आहे अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा आरक्षण दिलेलं आहे असं असतानाही स्वतःच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याकरता मनोज जरांगे मराठा समाजाच्या आंदोलनाचा उपयोग आहेत आणि परवाच्या दिवशी ज्या पद्धतीने त्यांनी सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर वाईट शब्दामध्ये उल्लेख त्यांचा केला त्या पद्धतीने हे आंदोलन स्वतःच्या एककल्लीपणामुळे महत्त्वाकांक्षा असलेले मनोज जरांगे वापरत आहेत सर्व महा महा ही सर्व परिस्थिती पाहता नक्कीच आणि जे पाठबळ त्यांना मागच्या भागातून राजेश भैया टोपे असतील हिंदोना महायुती महाविकास आघाडीमधला एक घटक पक्ष त्यांच्यासोबत उभा असल्यामुळे ही सर्व हिंमत ते करू शकले आहे मी असं म्हणेल की निवडणुकीच्या पर्यंत हे आंदोलन वाढवत न्यायचं हा मनोज दरांगेंचा प्रयत्न होता तर तो शेवटी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या उंबरट्यावर आपण असताना बीड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षाकडून मनोज दरांगे लोकसभेचे उमेदवार असतील अशीच माहिती मला त्यानिमित्ताने मिळते आज सभागृहामध्ये एस आय टी निवडणुकीसंदर्भामध्ये मागणी केली गेली त्याला अध्यक्षांनी मान्यता देली आहे आणि त्याचबरोबर भाजपच्या का काही आमदारांनी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने नारायण राठे राणे यांनी मुख्य माजी मुख्यमंत्र्यांवर टिप्पणी केली तेव्हा ला। त्यांना झेलमेट टाकावं लागलं त्याच पद्धतीने सगळ्यांना कायदा आणि न्याय समान मिळावा म्हणून जरंगे पडलेले अटक करा अशी मागणी आहे त्यांची तुमचं काय मत आहे बघा अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर यांनी अंतरवली सरावटीमध्ये सातत्याने घुसमळत असलेल्या आंदोलन संदर्भामध्ये एस आय टी जाहीर केली या एस आय टीच्या माध्यमातून कारस्थान जे कोणी मनोज दरांगेच्या ऑपरेटर आहेत त्यांचे जे मास्टर माइंड आहेत हे या निमित्ताने राज्याच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही आणि एस आय टीच्या माध्यमातून या, या सर्व परिस्थितीचा सखोल अशी चौकशी होईल पण त्यामधून जे दोषी आढळतील त्यांना न्यायसंगत काय जे आहे ते त्यांना भोगावं लागतं